नगरमध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला सुरुवात. अखिल भारतीय नाट्य परिषदेने शंभरवे विभागीय मराठी नाट्य संमेलन अहिल्यानगर शाखेला दिले असून सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माऊली सभागृह आणि पेमराज सारडा महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आले आहे. संमेलनात बालनाट्य, लोककला महोत्सव, एकांकिका, व्यावसायिक नाटकांचे प्रयोग, चर्चासत्रे, परिसंवाद यासारखे विविध कार्यक्रम होणार आहेत. प्रमुख आकर्षणांमध्ये तुझी अवकात काय आहे, मोरूची मावशी, कृष्णलीला कृष्णलीला नृत्यनाटिका तसेच पुरुषोत्तम करंडक विजेती एकांकिका देखावा यांचा समावेश आहे. संमेलनाध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल आणि अभिनेते प्रशांत दामले यांची प्रमुख उपस्थिती असेल. नाट्य संमेलनाची जय्यत तयारी सुरू झाली असून नगरकर नाट्यरसिक तसेच रंगकर्मींना मोठी सांस्कृतिक मेजवानी या संमेलनातून मिळणार आहे. नगरकर रसिकांनी मोठ्या संख्येनं संमेलनातील विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचे आवाहन संमेलनाचे निमंत्रक आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. या संमेलनामुळे नगरच्या सांस्कृतिक वैभवात मोठी भर पडेल असा विश्वास असा विश्वास स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर यांनी व्यक्त केला. या प्रसंगी मध्यवर्तीचे कोषाध्यक्ष सतीश लोटके, अहिल्यानगर शाखेचे अध्यक्ष अमोल खोले, मार्गदर्शक पी डी कुलकर्णी, जालिंदर शिंदे आदी उपस्थित होते. रसिक प्रेक्षकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
अहिल्यानगर शहरामध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या उपनगर शाखेच्या वतीनं येत्या बावीस तारीख ते सत्तावीस तारीख शंभरावं विभागीय नाट्य संमेलन अहिल्यानगर शहरातील या ठिकाणी संपन्न होणार आहे. बावीस ते पंचवीस हे माऊली संकुल चौक, माऊली संकुलामध्ये हे संपूर्ण कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि सव्वीस तारखेला सायंकाळी चार वाजता प्रोफेसर कॉलनी चौकातून एक नाट्यदिंडी ही माऊली संकुल चौक मार्गे सारडा कॉलेजच्या मैदानावरती तिचं आगमन होणार आहे. आणि सव्वीसचा कार्यक्रम आणि सत्तावीसचा कार्यक्रम पत्रकार चौक सारडा कॉलेज महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये हा संपूर्ण संपन्न होणार आहे. तर आपल्या सर्व अहिल्यानगर जिल्ह्यातील या कला क्षेत्रातील, नाट्य क्षेत्रातील आपल्या सर्वच रसिक प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावावी अशी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये हा जे शंभरवं विभागीय नाट्य संमेलन संपन्न होणार आहे त्याच्यामध्ये आपण या ऐतिहासिक क्षणाचे आपण निश्चित रूपाने सगळेजण साक्षीदार होणार आहेत. आणि शंभरवं विभागीय नाट्य संमेलन या ठिकाणी पार पडतंय, तर आपण सर्वांनी यावं अशी एक विनंती या ठिकाणी आपण सर्वांना करतो.
ते आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तर्फे शंभरावं विभागीय नाट्य संमेलन येत्या बावीस ते सत्तावीस जानेवारी रोजी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये होत आहे.
या बावीस ते सत्तावीस दरम्यान वेगवेगळ्या प्रकारचे नाटक, व्यावसायिक नाटकं आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील अनेक मान्यवर, नगरमधील असू दे किंवा नाट्यक्षेत्रातील वेगवेगळे दिग्गज कलाकार आपल्या नगर शहरामध्ये येणार आहेत. या पाच दिवस आपण नगरकरांना एक नाट्य परिषद वेगवेगळ्या प्रकारची मेजवानी देणार आहोत. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे समारोपाच्या कार्यक्रमात मोरूची मावशी हे नाटक असणार आहे आणि संगीत रजनी कार्यक्रम हा सव्वीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता वेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळे कार्यक्रम तिथे आयोजित करण्यात आहोत. या सर्व कार्यक्रमाचा आपण नगरकरांनी आस्वाद घ्यावा ही सर्वांना मी नम्र विनंती करतो. आणि हा कार्यक्रम गेल्या बावीस वर्षानंतर होत आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा हीच सर्वांना मी माझ्यातर्फे आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.